आज दलित, आदिवासी, भूमिहीन, ओबीसी, गरीब मराठा, सातबारा नावावर नसलेल्या लोकांच्या न्यायासाठी आशिया खंडातील पहिली क्रांतिकारी संघटना आणि ती संघटनेच्या वतीने नागपूरच्या संविधान चौकामध्ये बेमुदत धरणे आंदोलन सुरू याच्यासाठी आता आम्ही केलेलं आहे की यापूर्वी महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार असताना सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचं धोरण घोषित करून ग्रामीण भागातील निवासी प्रयोजनासाठी ज्या जमिनी होत्या त्या जमिनी नियमानुकूल करण्यासाठी सरकारनं तत्कालीन राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारने एक धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित केला. त्यामुळं गावाकुसाबाहेर राहणाऱ्या माणसाला ज्यांचं गावठाणाच्या भूखंडावर अतिक्रमण असेल, ज्याचं महसूलच्या जमिनीवर अतिक्रमण असेल, ज्याचं ग्रामपंचायतच्या हातीत अतिक्रमण असेल, अशा अतिक्रमण जमिनी ज्या निवासी प्रयोजनासाठी होत्या त्या नियमानुकूल करण्यासाठी सरकारनं निर्णय घेतला. त्याच धर्तीवर भारत हा कृषीप्रधान देश आहे म्हणून सर्वांसाठी शेतीचं धोरण घोषित करून दलितांच्या ताब्यात असलेल्या जमिनी, आदिवासींच्या ताब्यात असलेल्या जमिनी, त्याच्यानंतर भूमिहीन ओबीसींच्या ताब्यात असलेल्या जमिनी, ह्या जमिनी नियमानुकूल करण्यासाठी विद्यमान जे सरकार आहे त्यांनी एक धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित करावा. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी नागपूरमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी राहतात, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राहतात, त्यांचं लक्ष वेधण्यासाठी इथं आम्ही बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे.